आज बघूया आपण मस्त असं गावरान चिकन. तर चला ह्याची एक रेसिपी बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन. तर चिकन बनवायसाठी मी खोबरं तेलात भाजून घेतलंय, हिरवी मिरच्या घेतल्या त्या, अद्रक घेतलंय, लसूण घेतलाय आणि कांदा बी तेलात भाजून घेतलाय, कोथिंबीर घेतल्या आणि इथं खडे मसाले घेतले, ते जिरं घेतलंय ते बी भाजून घेतलंय हलकंसं, तीळ घेतलंय तीळ बी भाजून घेतलंय, धनिया घेतलाय धनिया बी भाजून धनिया घेतलाय बघा ते बी भाजून घेतलाय आणि इथं काळं मिरं घेतलंय ते बी हलकंसं भाजून घेतलंय, दालचिनी भाजून घेतले त्या, एक फुलपत्रे घेतले आणि लवंग बी भाजून घेतले. आता आपण ह्याला मिक्सरला लावून घेऊया. तर पहिले खडे मसाले मिक्सरला लावूया आपण, म्हणजे होतात लवकर. तीळ जिरं हे पहा असं बारीक करून घेतलंय. खोबरं बी बारीक करून घेऊया. अद्रक लसूण मिरच्या मोडून टाकते. कोथिंबीर बी बारीक करून घेऊया आपण. बारीक करून घेतलाय. आता याला साईडला ठेवून देऊया. आता गॅसवर ठेवले बघा पातेलं. पातेल चांगलं तापलंय, तेल ओतूया. तेल आपलं चांगलं तापलंय, ह्याच्यात टाकूया तेजपत्ता. आता कांदा असा बारीक कापून घेतलाय एकदम, एक कांदा हलवून चांगला भाजून घेऊया. कांदा छान असा लालसर असा भाजला या. आता ह्याच्यातच टमाटो कापलेला घालूया. दोन टमाटो घेतले होते, बारीक असे कापून घेतलेत बघा. छान असा भाजला या. आता ह्याच्यात मसाला बनवून घेतलेला टाकून घेऊया. मसाला हलवून घेऊया. हलवून छान असा भाजून घेऊया तेल सुटूस तर. भाजलाय बघा. आता इथंच घेतले हळद घेतल्या अर्धा चमच्याभर, आपला घरचा मसाला घेतलाय लाल तिखट आणि धनिया पावडर घेतलाय ते बी टाकू ह्याच्यात.
हलवून घेऊया. थोडंसं वतूया पाणी, मिक्स करून आणि एक दोन मिनिटं हलवून हे करूया आपण. मिक्स करून मसाला भाजलाय बघा, किती छान असा भाजलाय. आता ह्याच्यात आपण चिकन सोडूया. घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय बघा. प्रमाणे टाकूया मीठ. टाकून आता मिक्स करून घेऊया सगळं. मिक्स करून घेतलंय सगळं मसाला चिकन. एक प्लेट झाकूया. ओतूया पाणी. पाणी गरम झालंय, आता ह्याच्यात ओतून घेऊया आपण. बघा मस्त असं चिकन मिक्स करून घेऊया चिकनला. करून घेतलंय बघा. आता आणि झाकणला ठेवायचं आणि पाणी वतायचं. बघा आता आणि पाणी तापलंय, ही बी पाणी वतून घेऊया आपण. घेऊया. गॅस कम करून असं शिजवून घेऊया आता. मस्त आपलं चिकन शिजलेलं आहे आणि कट बघा किती आलाय चिकनला, मस्त असा छान शिजलेला आहे चिकन. नक्की तुम्ही बी करून बघा. टाकूया थोडीशी कोथिंबीर. नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रोशी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.